या प्रकारे कोवळ्या असलेल्या या शेंगा असं मोडून घ्यायचं. थोडंसं त्याच्या पाठीमागचं असं आलं तर काढून टाकायचं, नाही आलं तरी पण एक एकदा येत नाही, अगदीच कोवळ्या असल्या तर. तुम्ही हवं तर यापेक्षा थोडेसे मोठे पीस पण करून घेऊ शकता किंवा यापेक्षा बारीक. मी अगदी मोठे नाही किंवा अगदी लहान नाही, या प्रकारे मी बनवत आहे. असं येतं लांब हे.
तर आता ह्या या प्रकारे असतात जून असलेल्या, तर ह्या सोलून घ्यायच्या. या प्रकारे जून असलेल्या सोलून भाजी केलं तर खूप छान लागते भाजी, आणि कोवळ्यांची देखील भाजी छान लागते. तर मी इथं दोन्ही पण हे जितक्या मिळालेल्या आहेत तितक्या मिक्स करूनच भाजी करायला, भाजी किंवा आमटी काही पण करू शकता याचं. आमटी करू शकता, भाजी करू शकता किंवा कालवण बनवू शकता. या प्रकारे मस्त असे हे यातील बिया आहेत. मी आता हे सर्व मोडून घेणार आहे कोवळ्या आणि जून असलेल्या सोलून घेणार आहे. आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. या ठिकाणी इथं मी गॅसवरती कढई ठेवून थोडंसं त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि हे तेल व्यवस्थित गरम करून घेत आहे. आता या तेलामध्ये मी हा कांदा उभा चिरून घेतलेला आहे पातळ, तो टाकत आहे. आता हा कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा, अगदी मऊसर होईस तोपर्यंत. अगदी बारीक गॅस ठेवून हा कांदा परतून घ्यायचा. मी बारीक गॅस ठेवून या प्रकारे हा कांदा छान असं मी तेलामध्ये परतून घेणार आहे मऊ होईस तोपर्यंत.
आता या ठिकाणी मी इथपर्यंत हा कांदा परतून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता मी एक पाच लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं यामध्ये टाकत आहे. आणि आता हे सुक्या खोबऱ्याचे पातळ चिरून घेतलेले काप घातलेले आहेत मी. तुम्ही हवं तर ओलं खोबरं देखील यामध्ये वापरू शकता. हे आता सर्व छान कांद्यासोबत परतून घ्यायचं. आता यामध्ये मी एक छोटीशी मिरची टाकत आहे. एका मिरचीचे दोन काप करून घेतलेले आहेत. ती पण या सर्व कांद्यासोबत वगैरे परतून घ्यायची. या ठिकाणी आता हे छान सर्व भाजून झालेलं आहे, कांदा देखील. आता मी यामध्ये टॅमॅटो पातळ उभा चिरून घेतलेला टॅमॅटो टाकत आहे. आता हा टॅमॅटो देखील छान मऊ होईस तोपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा. आता या ठिकाणी हे छान असं तेलामध्ये सर्व परतून झालेलं आहे. मी आता गॅस देखील बंद केलेला आहे आणि हे यावरती एक प्लेट झाकून घेऊन छान असं थंड करून घेणार आहे. आणि थंड झाल्यानंतर मी मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. ह्या आता सोललेल्या बिया आहेत ह्या, यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून ह्याला मी शिजवून घेणार आहे. इथे आता गॅस देखील मी चालू केलेला आहे. याच्यावरती एक प्लेट झाकून ह्याला छान शिजवून घ्यायचं. तर या ठिकाणी हे छान असं शिजलेलं आहे. या प्रकारे एक शिजलंय का नाही हे चेक करून बघण्यासाठी हे तिला एक बी असं थोडंसं चिरडून पाहायचं. तुम्ही पाहू शकता छान असं चिरडत आहे. तर हे शिजलेलं आहे. आणि हे पाणी देखील वापरून तुम्ही कालवण बनवू शकता किंवा हे पाणी गाळून टाकून देखील कालवण बनवू शकता. तर मी हे पाणी देखील घेत आहे.
ज्या कढईमध्ये मी कांदा वगैरे परतून घेतला होता तीच कढईमध्ये मी त्याच कढईमध्ये मी इथं कालवण बनवत आहे आणि गॅस चालू केलेला आहे. आणि यामध्ये मी आता एक चमचाभर तेल घातलेलं आहे, कारण कांदा परतते वगैरे तेल वापरलं असल्यामुळे थोडं कमी तेल घातलेलं आहे. आता आता यामध्ये मी थोडीशी मोहरी टाकलेली आहे, थोडंसं जिरं, एक चार ते पाच कढीपत्त्याची पानं. इथं मी पटकन हे टाकल्यानंतर करपू शकतं, त्यासाठी गॅस बंद केलेला आहे. आणि जे वाटण मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे ते इथं मी आता टाकत आहे. आता इथं मी गॅस चालू केलेला आहे आणि हे मिश्रण थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता इथं मी यामध्ये लाल तिखट एक चमचा टाकत आहे. हे देखील आता छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जर तळाला जर करपत आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर गरम पाणी थोडंसं टाकून तुम्ही हे परतू शकता किंवा थोडंसं तेल सुद्धा जास्त वापरू शकता. तर हे इथं मी वापरलेलं तेल बरोबर आहे, त्यामुळे मी पाण्याची आवश्यकता नाही सध्या तरी. छान असं तेलावरतीच मी परतून घेत आहे हे. या प्रकारे कालवण बनवल्यानंतर खूप चवदार लागतं ते.
तुम्ही पाहू शकता साईडनं कसं तेल सुटत आहे त्याला. आता यामध्ये मी एक चमचाभर असा घरगुती मसाला वापरत वापरलेला आहे, म्हणजे हा मसाला घरामध्येच बनवलेला आहे. आता हा मसाला पण यामध्ये थोडासा परतावा. आता यामध्ये शिजवून घेतलेल्या चवळी या घालायच्या. या ठिकाणी आता मी पूर्ण चवळी यामध्ये टाकलेल्या आहेत. ह्या थोडं मिक्स करून घ्यायच्या. आता तुम्हाला कालवण या प्रकारे दाट हवं आहे की यापेक्षा थोडं पातळ आहे हवं आहे त्या प्रकारे तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. छान इथं हे कालवण उकळी आलेली आहे. तर या ठिकाणी आता मी जे मिक्सरला लावून घेतलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं कोमट पाणी वापरून ते भांडं धुवून मी यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेणार आहे. यामध्ये इथं मी कोमट पाणी हे वापरलेलं आहे. तसं तर आता ह्या चवळी या शिजलेल्याच आहेत, खरं त्यांना थोडंसं तिखट मीठ लागण्यासाठी एक पाच मिनिट याला छान असं शिजवून घ्यायचं. छान आता याला उकळी येत आहे आणि यामध्ये मी आता चवीपुरता हे मीठ टाकत आहे, थोडीशी हळद पावडर. आता यावरती मी प्लेट झाकून हे पाच मिनिट छान असं शिजवून घेत आहे. हे कालवण शिजायला ठेवून पाच मिनिटे झालेली आहे. तर आता हे या प्रकारे बनलेलं आहे छान असं. आणि मी या ठिकाणी गॅस बंद करत आहे.
हे कालवण या प्रकारे तयार झालेलं आहे. मी बनवलेली ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.